नमस्कार मित्रांनो तर कालपासून बघा सगळे जण होते बघा बघ बक सगळं घरच मोकळं होणार आहे त्यामुळं आज आम्हाला नुसतं भकास उचलून टाकल्यासारखी जागा होणार आहे मस्त आपलंच घर आहे पण आपल्या घरात माणसं आलेली किती पण चांगली वाटते ती पण जाताना मात्र कुणासाठी चेहऱ्यावर असं सुख समाधान दिसत नाही हो का आत्यासुद्धा आल्या त्या घालवायला हो <स्थी> खाली नाना भाऊ इथं दिसलं काय कोपऱ्यात आणि नाना भाऊ जर डोळ्यात पहिल्यांदा पाणी यायचं दिसलं का सगळी जण थांबले ते अजून भाऊजींची तर आंघोळच नाही बर का लवकरच आज निघायला लागले ती काल रात्रभर पाऊस होता सकाळी जायचं म्हणून नाना भाऊच्या पण गई आजारी आहेत तिथं त्यांना पण टेन्शन होतं डोक्यात तरी पण त्यांनी आपल्या आईच्या कार्यक्रमाला आलोय आपण म्हणून तेवढा वेळ कालच चालली होती पाऊस असल्यामुळं आणि तात्या थांबल्यामुळं नाना भाऊ थांबलं नाहीतर नाना भाऊ तर, ना ना तर कुठलं थांबत खरं तात्यानं तात्यान आईचा ह्या एकही कार्यक्रम चुकवलं नाही <laughs> ज्यावेळेस आई गेली त्यावेळेस दुसऱ्या क्षणा दुसऱ्याच दिवशी गाडी तात्या स्पेशल गाडी करून भेट घेऊन तासभर थांबून लगेच गेलं म्हणजे प्रत्येक सुखदुःखात तात्यांमध्ये असं कधीच चुकवलं नाही आणि वहिनीने तर ह्या वेळेस लय मदत केली कामाची लय म्हणजे लय काम केलं वहिनीने निमक काम आमचं हलकं केलं सारखं केलं वहिनीने असं नाही की आपण बाहेर आलो कसं बसून प्रत्येक कुठला आम्ही जे काम करल त्या कामात वहिनी हातभार लावलाय सगळ्याच सगळ्याच आलेल्या फॅन लोकांनी सुद्धा काल वाढवून भरपूर काम केलं सगळ्यांनी बरीच लोक आलती बरीच लोक म्हणजे पब्लिक दिसलं नाही पब्लिक दिसलं नाही तर लोकांनी शूटिंग फक्त करायचं गेलं तर पब्लिकचं शूटिंग केलं नाही पाठीमाग पूजाला ना थांबाय लागल्यामुळं काम प्रत्येकाला असल्यामुळं पण भरपूर लोक आलती फॅन लोक पण भरपूर आलती स्टार लोक पण भरपूर आलती आणि फॅन लोकांनी खर फॅन लोकांचं खरंच आभार त्यांनी आमच्या घरी येऊन आम्ही जिकडे तिकडे कामात घेतल्यामुळं इथं वाढ कोण नसल्यामुळं त्यांनी स्वतःहून कोणी कोणी लाडू कोणी चपाती कोणाही भाजी कोणी पापड कोणी भजी असं करून प्रत्येकाने वाढू लागितलं सगळीनी टोटल एकही माणूस इथं बसला नाही पण आलेल्या माणसांना सगळ्यांनी पोट भरून जेवण हे सगळं व्यवस्थित हे केलं बघा आणि कसं आपलं असल्यासारखं समध्याने जबाबदारीनं केलं आणि कार्यक्रम पण व्यवस्थित झाला सगळं ही झालं पण आज नंतर सगळे चालले ती त्यावेळेस मात्र असं ऊर भरून येत आहे दिवशी पाऊस तेवढा आला नाही बघा पुन्हा कार्यक्रम संपल्यानंतर पुन्हा पुन्हा पावसाला पावसानं एक साथ दिली भारी हो पण सगळं झालंय पण आपल्यानं आईच नव्हत्या ना मग त्याच्यामुळे कोणाला काही सुख म्हणजे असं वाटलंच नाही का इथं आल्यावर मग काय उपयोग झाला वाटलं असं नाही का कालोय आई आहे भास होतो भास आसपास आहे कुठं म्हणून म्हणून आई जरी एवढा स्वयंपाक केला पण आईने घास नाही खाल्ला काय करायचं आता आई आई आपल्या प्रत्यक्षात आई जरी आपल्या जवळ नसली तर अप्रत्यक्षरित्या आई तिच्या तिच्या जीवन आपल्या शेजारीच आहे आता सुद्धा तुम्ही बघू शकता कावळा आताच येऊन इथं व्हिडिओ चालू झाला का कावळा येऊन गेला आणि आजच कावळा येत नाही तर प्रत्येक वेळेस रोज सकाळची आठवड्यात नाही एकदा दोनदा आणि काल एवढा कार्यक्रम केला अण्णाचा खरंच वाटलं होता कावळा येतोय का नाही कावळा येतोय का नाही पर अशी मा सगळी माणसं ही सगळी उठून गेल्यानंतर तर, तर कावळ्याने येऊन ती घरावर ठेवलेला बी घास खाल्ला तिथं आजूबाजूचं बी सगळं कावळ्यानं खाल्लं आणि सकाळ सकाळी आज लवकर येऊन हजेरी लावून गेला आपल्याला जरी दिसत नसली तर ती आपल्याजवळ आहे असं जग म्हणूनच जागावं लागते आणि खरंच ती आहे बरं का तिचा आत्मा हितच आहे तिचा आत्मा लिकरा वेळातनं कुठंसुद्धा गेलेलं नाही ही माझा अनुभव तर तुम्हाला मला सांगतो या कारण जशी आई गेली आहे तसं आई हितच आहे हे ही मला तर असंच वाटते कारण स्वप्नात येत नाही एकदाच गेल्यापासून फक्त एकदाच स्वप्नात आली ती ती लगेच पाच मिनटात जिकडं तिकडं गेली असं आहे आणि आई ही रोज मला तर कावळ्याच्या रूपानं रोज ह्याच्या अगोदर कधीच घराला कावळा येत नव्हता कावळ्याच्या रूपानं का पण आईचं मन हाय इथं तुम्ही काय का म्हणणार सगळीजण मनाचे थोडी तरी समाधान होते का की कावळा आला कि आई आल्यासारखं वाटत इथं आणि येऊन जरी का एखादा कधीच नाही की कावळा आला आणि लगे वरच्यावर उडून गेला असं कधी झालं नाही कुठं पण काय पण असलं तर ती कावळा खाल्ल्याशिवाय किंवा बॅलरमध्ये पाणी पिल्याशिवाय जात नाही कावळा आईसारखं या जगात माणूस होणार कधीच होणार नाही कारण सगळ्यांना माहित आहे कोणकात माहित आहे नाना भावाला माहित आहे अजून कोण कोण फॅन आईचं अनुभवलं त्यांना तर माहिती आई होत्या त्यावेळेस आलो होतो त्या पलीकडल्या घरात घुसलं का मला आईचीच आठवण येते कारण मी निघालो आई म्हणजे आईने मला भजे काढून दिली होती मला त्या घरात घुसलं का पहिली आईची आठवण येते आणि आईने त्यावेळेस माझ्या तोंडावरून हात फिरून माझा मुग घेतला होता एक आईने स्वत स्वतः कधीच आई मटण खात नव्हती पण कोण ही लोक होत्या नाना, आए ना, आए नाना भाव आलं कोण आलं कधीच आई स्वतः मटण खात नसली तर आव जाऊन पाटणारी मला म्हणायची पाटणारी मटण घेऊन ये असं असं आपल्या घरी आलंय पाटणारी घेऊन ये आणि आई स्वतः तयार करायची लय वेळा असं आमच्या नाना भावा कुठं का त्याच नाही अनेक पब्लिकला सगळ्याला माहीत आहे जी इथं कोण कुन, कोण येऊन जेवून गेली ते सगळे मी आणि उपाशी आजपर्यंत ज आय आज आई होती पिन आणि आय नसल्यानंतरही आजपर्यंत आम्ही माणसं जपण्याचाच चांगला प्रयत्न केला आहे आमच्या दरातनं आजपर्यंत कधीच आम्ही उपाशी कुठलाच माणूस कुठल्याही माणसांना म्हणू द्या ह्या माणसाच्या दरातून आम्ही उपाशी आलो ह्या माणसानं आम्हाला पाणी दिलं नाही ह्या माणसांना चहा दिलं नाही कारण अन्नही आईनं जर आम्हाला शिकवलं आहे जेवढं तुम्ही अन्नदान करताल तेवढं तुम्हाला आयुष्यात सुख शांती तुमचा परपंचात चांगला होणार तुम्ही जर आलेल्या माणसाची भूक जर तुम्ही करू शकत शकत नसाल नसाल तर तुमच्या जगण्यात काय सुद्धा अर्थ नाही अशी आमची म्हणायची म्हणून आय नेहमी चुली पडे पशी असायची बघितलं तर पैशाची पाण्याची श्रीमंती असून काय नाही किती पण गरीबी असते चटणी भाकर खाल्ली ना त्याला महत्व आहे तांब्यावर पाणी दिलं चटणी भाकर खाल्ली खा जेव्हा खावा जेवा म्हणलं त्यात माणूस के पण भोय बाबा आपल्याकडे पैसा आहे हजार रुपयाने धरा शंभर रुपयान खावा हाटीलात तसं पैशाला महत्व नाही घरी आपल्या आपण आपल्या हाताने करून किती घालतोय लय महत्व आहे आणि आम आत्या आमच्या आयुष्यात येऊन कधी कुठे फिरल्या नाही त्या पण नाना भाऊची इकडे दोन रात्र तेवढ्या आत त्यांनी डोळ्यावर झापडी वाढवून का होईना वो पण तेवढ्या मित्र निलेश भाऊंचे फक्त माझ्या आणि सोशल मीडियावरती पहिली ओळख आमची नाना भाऊची म्हणजे आम्ही युट्यूब चालू करायच्या अगोदरपासून नाना भाऊची ओळख आहे नाना भाऊला तिसरा मुलगा म्हणजे थोरला मुलगा असं त्यांनी मानलं होतं आणि नानाला आलं का अंड्याची पोळी आवडती अंडी आणा घरी नसली तर आम्हाला तिकडून तिकडून अंडी आणाय लावायच्या पहिल्या वेळेस आलं त्यावेळेस तर दीडशे का दोनशे दोनशे अंडी गोळा करून घालून तांदळ फुटन म्हणून तांदूळ टाकून अंडी भरून दिले होते की ती माया कधीच विसरू शकत नाही बाहेरचे लोक एवढी विसरू शकत नाहीत ना किती त्यांनी माया लावली असं प्रत्येकाला जीव लावायच्या कधी त्यांनी कुणाला असं इकडं केलं नाही आईनं माया लावली ज्या ज्या लोकांना माया लावली तिथे लोक सगळेजण आलते कोंड जाते असो नाना भाऊ असू कधीच म्हणजे निरोप दिलाय त्यांना आली नाही ती असं कधीच झालं नाही त्यांनी एक प्रकारची जाणीव ठेवली आहे आईला आईनं खरं आपल्याला आधार दिला तर आपल्याला आईनं आपल्याला चार घास म्हणजे अन्न हे केलं तर आपण आईपाशी प्रेमानं राहिलो होतो आईसोबतचं काही काय क्षणाचा आठवणीचं व्हिडिओ आहे तर तात्यासोबत ऐकतं नानाभाऊसोबत आहेत आमच्यात तर ऑलरेडी आहे अजून बऱ्याच काही काय स्टार लोकांचं फॅन लोकांचं मनापासून आभार ते पिन आलती जे आईच व्हिडिओ आवर्जून बघत होते ते सुद्धा काय आम्ही नुसतं सांगितलं तो वर्षाचा कार्यक्रम आहे ते सुद्धा लोक पंढरपूर पासून सांगली पासून सांगोल्यापासून सगळे वरन गणेश शिंदे दादा आलत ते पिन गाडी त्यांची येत नसताना सुद्धा तरी बरोबर दोन मिनिट बाराला दोन मिनिट तोपर्यंत लगेच पळत पळत आलती छान लोक सगळ्यांचं मनापासून आभार तुम्ही आला आमच्या छोट्याशा वर्ष श्रद्धाचा एवढा कार्यक्रम कधीच कोण मोठं करत नाही ते पण आम्हाला तर... आई विषयी काहीतरी आपलं आईसाठी आपण काहीतरी करायचं आई आई विषयी नुसतं बोलून नाही आई जिवंत असताना पण तिला जीव लावला पाहिजे आई गेल्यानंतरही आई विषयी मनात प्रेम पाहिजे आई जरी गेली असली आपल्याला सोडून जरी गेली असली तर ती आपल्या आहे की असं मनात धरून आपण तिचं काय असेल ते कार्यक्रम वगैरे केला पाहिजे तिच्या जीवाला तेवढं तिच्याला वर आपल्याला दिसत नसली ती तर वरणं बघत असते आईला खरंच आम्ही गेल्यानंतरसुद्धा माझी लेकरं माझी लेकरं मला विसरली नाही ती या आईला वर वाटलं पाहिजे म्हणून आईचं आम्ही एवढ्या मोठ्या थाटात लाख दीड लाख रुपये खर्च करून आम्ही एवढा मोठ्या थाटात कीर्तनकार ही सगळं मंडप आचारी एकही माणूस उपाशी गेला नाही काय काय ज्यांचं उपास होतं त्यांना आम्ही राजगिरीचं लाडू आणून ठेवलं होतं तर खरंच कोंडूतात त्या नाना भाव आणि सगळ्या ऑल फॅमिलींचं जे जे आले ते त्यांचं खरंच मनापासून आभार जसा आता आला आहे तसंच आयुष्यभर असंच एकत्र आपण राहूया आणि मी तुमचा आता निरोप घेतो धन्यवाद कर <laughs>